नमस्कार, आज आपण बनवणार आहे ड्रायफ्रूट्सचे मोदक, जे खवखवीत, चविष्ट आणि मुलांसाठी अतिशय पौष्टिक आहेत बरं का. सर्व ड्रायफ्रूट्स त्याच्यासाठी काढून ठेवलेले आहेत. तर बघा आता जे काही खजूर आहेत ते ओली खजूर घेतली आहे मी, त्यात बिया होत्या त्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहे. तुम्ही जर सीडलेस खजूर वापरत असाल तर काही प्रॉब्लेम नाही आणि बिया जर असतील तर सर्व बिया काढून घ्या. तर बघा आता इथे सर्व ड्रायफ्रूट्सचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे मी. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घ्या. मी इथे काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता आणि मनुके घेतलेले आहे. हे पॅनमध्ये हलकेसे परतून घ्यायचे आहे जेणेकरून थोडे कुरकुरीत होतील. तर बघा आता व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला थोडा वेळ ते थंड करायला ठेवायचे आहे. तर ते एका डिशमध्ये काढून घेतले आणि बघा आता त्याच पॅनमध्ये दोन चमचे तूप घालून बिया काढलेले खजूर आपल्याला परतून घ्यायचे आहे. फक्त एवढी काळजी घ्या, जर तुम्ही बिया असलेले खजूर वापरत असाल तर सर्व बिया काढून घ्या, एकही बी राहायला नको. तर हे खजूर मी मिक्सरमध्ये फिरवण्याऐवजी तुपामध्ये परतून घेते आहे, म्हणजे आपले खजूर जराही वाया जात नाही. बघा यांना छान असे मीडियम फ्लेमला आपल्याला परतून घ्यायचं आहे, अगदी मऊ होईपर्यंत. काही जास्त वेळ लागत नाही, दोन पाच मिनटं लागतात फक्त मऊ होण्यासाठी. तर बघा थोड्या वेळाने हळूहळू आपले खजूर मस्त मऊ होत आहे. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलेले असतील तर एक दोन तास आधी बाहेर काढून ठेवा हे खजूर, म्हणजे ते लवकर मऊ होतील. बघा मऊ झाल्यानंतर भले तर तुम्ही स्मॅशरने स्मॅश करून घ्या, जे आपण पावभाजी वगैरे काय स्मॅश करायचं असतं त्याच्याने, म्हणजे आपल्याला त्या स्मॅशरने खजूर काढून घेता येईल. तसं आपण जर मिक्सरमधून फिरवलं तर मिक्सरला लागलेलं बरंच खजूर आपलं वाया जातं बरं का. तर स्मॅशरने आपले खजूर एकदम मऊ झालेले आहे बरं का. तर आता स्मॅशरला जे काही लागलेले खजूर आहे ते सगळे चमच्याने काढून घ्यायचे आणि आता पॅनमध्ये जे काही खजूर आहे ते एका बाजूला करूया आणि त्याच पॅनमध्ये कोरडं खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे खोबरं देखील मी किसून दळून घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, कोरडं खोबऱ्याचा वापर करायचा आहे म्हणजे मोदक दहा पंधरा दिवस सहज टिकतात बरं का. खोबऱ्याचा रंग हलका आपल्याला बदलू द्यायचा आहे, त्याच्यासाठी गॅस मीडियम फ्लेमला ठेवून आपल्याला परतून घ्यायचं. तर बघा आता खोबऱ्याचा कलर हळूहळू बदलायला लागला आहे. तर यात मी घातली एक चमचा खसखस, असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल, ऑप्शनल आहे. ही खसखस देखील कलर चेंज होईपर्यंत मस्त खरपूस परतून घेऊ. तर आता मी यात जे भाजलेले ड्रायफ्रूट्स होते ते घालते आहे. तर आता ड्रायफ्रूट्स, खजूर आणि खोबरं एकत्र नीट मिसळून घ्यायचं आहे.
तर इथे मी आता गॅस बंद करते आणि सर्व व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊया आपण. मिक्स करून झाल्यानंतर हे सारण आपण थोडं थंड होऊ देऊ, म्हणजे आपल्याला मोदक करणे एकदम सोपं जाईल बरं का, हाताला चटके लागणार नाही. मोदकाचे सारण आता बऱ्यापैकी थंड झालं आहे, म्हणजे हाताला एकदम कोमट लागतं आहे. तर इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे आणि साच्याच्या आतल्या बाजूने आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे पाकळ्यांचा आकार सुंदर येईल, अगदी ठळक अशा पाकळ्या दिसतील आपल्या. तर बघा, तूप लावून घेऊया आपण झटपट आणि आता मिश्रण भरून सर्व मोदक तयार करूया. मोदक करताना अगदी गच्च भरायचा आहे आपल्याला साचा, म्हणजे त्याच्या पाकळ्या देखील छान दिसतील बरं का. दोन्ही साईडला मोदक भरून झाल्यानंतर मोड हा फोल्ड करायचा आहे आणि त्याच्या मागच्या साईडने देखील आपल्याला सारण थोडं भरून घ्यायचं, म्हणजे आपला मोदक छान भरीव होईल, पोकळ राहणार नाही. तर या प्रकारेच आपल्याला सर्व झटपट असे मोदक बनवून घ्यायचे आहे. वाव, किती सुंदर दिसतोय तयार झाल्यानंतर, एकदम आकर्षक आहे. पाकळ्यांचा आकार देखील किती सुंदर आलेला आहे, सर्व साईडने एकदम मस्त दिसत आहे. आणि खजूरच्या गडद रंगावर पांढरे शुभ्र ड्रायफ्रूट इतके सुंदर दिसत आहे की नजरेला पाहताच आल्हाददायक सुखद अनुभूती मिळते आहे बरं का. तर हे आरोग्यदायी स्वादिष्ट ड्रायफ्रूट्सचे मोदक अगदी बाप्पासाठी योग्य आणि लहान मुलांसाठी पौष्टिक आहे. तर ह्या गणेश चतुर्थीला होममेड ड्रायफ्रूटचे मोदक एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. जर ही रेसिपी आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.